नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच पी एस आयच्या मेन्स एक्झाम दोन हजार सतराचा कट ऑफ हा लागलेला असून तुम्ही इथे पाहू शकता ओपनमधील जनरल कॅटेगरीकरिता दोनशे सदोतीस कट ऑफ लागलेला आहे, फिमेलकरिता दोनशे दोनचा कट ऑफ लागलेला आहे, स्पोर्ट्सकरिता एकशे त्र्याहत्तर कट ऑफ लागलेला असून इथे तुम्ही सगळ्या कट ऑफची संबंधी माहिती घेऊ शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, एस सी जनरलकरिता दोनशे चौदा कट ऑफ आहे, फिमेलकरिता एकशे एकाहत्तर कट ऑफ आहे, स्पोर्ट्सकरिता आणि तुम्ही सगळे कट ऑफ हे पाहू शकता. पहा, अत्यंत उपयुक्त अशी माहिती असून एस टी करिता सुद्धा इथे कट ऑफ तुम्हाला दिलेला आहे, डी टी ए करिता कट ऑफ दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो. जवळपास डी टी ए कॅटेगरीला सुद्धा कट ऑफ जो आहे दोनशे चाळीस लागलेला आहे जनरलकरिता. बघा तुम्ही जवळपास ओपनच्या पेक्षाही जास्त डी टी ए कॅटेगरीला कट ऑफ लागलेला आहे. यावरून तुम्हाला समजून घेऊ शकता तुम्ही की कशा पद्धतीने मेरिट लिस्ट ही केली जाते. एन टी बी कॅटेगरी तुम्ही पाहू शकता, एस बी सी कॅटेगरीकरिता सुद्धा पाहू शकता, N T C N T D करिता सुद्धा पाहू शकता. यावरून विद्यार्थी मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा हाच सांगायचा आहे की जो कट ऑफ आहे तो आपल्या हातात नसतो, त्यामुळे आपण सातत्याने स्पर्धा परीक्षेची तयारी करणे आणि नवनवीन एक्झाम ज्या येत आहे त्याचे फॉर्म भरून आपल्या अभ्यासाला सारे सातत्याने प्रयत्न करणं हे आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळे अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना आपल्या फॉर्मबद्दल आणि आपल्या अभ्यासाबद्दल जास्तीत जास्त कॉन्फिडन्स राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.